मानाचा चौथा गणपती श्री महागणपती तुळशीबाग गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन बेलबाग चौकातून आता पुढे विसर्जनाकडे मार्गस्थ होतोय. यंदा मंडळाचं 125वं वर्ष आहे. मयूर रथामध्ये भव्य दिव्य अशी श्रींची मूर्ती विराजमान आहे. ते असंख्य पुणेकर या विलोभनीय दृश्याची सगळं डोळ्याचं पारणं फेटणारा क्षण आहे, जे साक्षीदार होत आहेत. आज मंडळाचं 125वं वर्ष उत्साहात साजरं होतंय. पावसाने देखील दिलासा दिलाय, आनंदाचं वातावरण आहे.
चांगलं आनंदाचं वातावरण आहे. सगळ्यांचे नातेवाईक, सगळे घरचे सगळे आनंदाने मिरवणुकीत आलेले आहेत. ते बघून फार बरं वाटतंय की हा जल्लोषात मिरवणूक चालू आहे. 125वं वर्ष आपलं गाजत आहे, एवढं बरं वाटलं.
यंदा देखील तुम्ही वृंदावन साकारलं होतं, त्याला देखील उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्यानंतर एक राज्य महोत्सव म्हणून प्रमुख मंडळांची देखील जबाबदारी आहे, शिस्तीचं पालन करायला पाहिजे आणि कुठेतरी महाराष्ट्र गणपती लवकर निघावे त्याच्यावरून कुठेतरी वाद झाला होता की मिरवणूक लवकर संपवावी.
मिरवणूक लवकर संपवायचं आमचं पण फार आहे, पण 125 आणि एवढी महिला वगैरे एवढ्या उत्साहित आहेत की काय विचारायची सोय नाही. पण आम्ही जेवढ्या लवकरात लवकर संपवायचं आहे तेवढं आम्ही प्रयत्न करत राहणार.
हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीनं सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्दशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री पुनीत दादा बालन, विश्वस्त आणि उत्सव प्रमुख, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट, पुणे.
नितीनजी, मिरवणूक वेळेत सुरू झाली आहे, वेळेत संपणार का?
100% आम्ही आता प्रयत्न करतोय वेळेमध्ये जायचं, कारण लोकांचा उत्साह आपण बघताय, सगळे स्वयंस्फूर्तीने या बाप्पाच्या सांगता मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत. त्या लोकांच्या भावनांचा सुद्धा विचार आम्हाला करावा लागतो, परंतु आम्ही जे काही सांगितलेलं आहे त्याचा आम्ही 100% प्रयत्न करू, कारण जास्तीत जास्त मंडळ या लक्ष्मी रस्त्याला कसं येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
खरं तर प्रत्येक मंडळाचं स्वप्न असतं की आपलं शतकोत्तर व्हावं. तुमचं शतकोत्तर रौप्य महोत्सव आहे, 125वं वर्ष आहे, त्यात देखील तुम्हाला लवकर जावं लागते. कुठेतरी अशी मिरवणूक आपल्या चौकामध्ये वाजवावी, पथकं वाजवावी, आपल्या चौकात त्याचा जरा जल्लोष व्हावा असं वाटतं.
नाही, आनंद द्यावा, जल्लोष व्हावा हे फार वाटतं, परंतु याबरोबर बाकीच्यांना पण या गोष्टीचा काही त्रास किंवा अडचण होऊ नये याचाही आम्ही विचार करतो. शेवटी हा लोकमान्यांनी एकमेकांना आनंद देणारा उत्सव केलेला आहे, त्यामुळे एकमेकांना आनंद देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि खऱ्या अर्थानं सर्वांना सहभागी करून या उत्सवामध्ये आनंद कसा देता येईल त्याचा प्रयत्न करतो.
निश्चितच 125वं वर्ष आहे, लोकांना आनंद देणारा हा उत्सव आहे, त्यामुळे आपण सर्व आनंद घेत या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन या विसर्जनाची सांगता करूयात, निर्विघ्न सह कार्य पार करूयात असं तुळशी मंडळाचं म्हणणं आहे आणि ते आज या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. कॅमेरा ऋषिकेश मी प्रीतम रोहित, Digital Prabhat, पुणे.